नमस्कार मंडळी, शुभ दुपार. दुपारचे आता लगभग 12 वगैरे वाजलेत, 12 साडेबारा झालेत. तर आपण आहोत आता केळशी मार्केटमध्ये, Dapoli मध्ये. तर हा पूर्ण जो रोड आहे ना वरती ॲक्च्युली हित्याच्या घरी आपण थांबलो आहे, तिथून आलो आहे केळशी मार्केटला. हा पूर्ण केळशी मार्केट मेन बाजारपेठ. तर आत्ता थोडंसं केळशी आपल्याला फिरायचं आहे. इथे आता सतीश दादा भेटला आहे, पुढे हिते आणि निखिल आहेत. महालक्ष्मी मंदिरला जायचं ना आपल्याला? ओके. केळशीमध्ये आज जरा दिवसभर फिरायचं आहे. तर पहिलं तर आपण आलो आहे महालक्ष्मी आईचं दर्शन घ्यायला. ते समोर बघताय मंदिर आहे आणि इकडे हनुमान जयंतीच्या दिवशी रथयात्रा निघते. मोठा उत्सव असतो ना इथे हनुमान जयंतीला?
आदल्या दिवशी म्हणजे 8 दिवस अगोदरपासून चालू असतो.
पारायण चालू असतात.
पारायण असतं, कीर्तन असतं, गोंधळ असतो.
अच्छा,
आदल्या दिवशी महाप्रसाद असतो. पूर्ण गाव, आजूबाजूची गावं, पूर्ण
होय ना.
हनुमान जयंतीला मोठा उत्सव
महाप्रसाद असतो. मोठा उत्सव असतो एकदम.
अच्छा,
लहानपणाची आमची आठवण आहे, म्हणजे केळशी तीर्थाला यायचं म्हणजे वेगळीच क्रेज.
होय ना.
हा.
म्हणजे पूर्ण इकडे हेच आहे ना सगळं?
हे नाही, ती हे इथून निघतो सकाळी.
नाही पण खाऊचे दुकान बिकान सगळं असेल ना
ते तिकडे आपल्या बाजारात काळभैरव मंदिराच्या तिकडे पूर्ण असं.
बाजारपेठेत मेन त्या त्या रोडला? हां हां हां, मार्केटमधून येतो.
सकाळी इथून रथ निघतो, असा निघतो इकडून पूर्ण असं असं वाड्या घेत पूर्ण असं असं परत इकडे संध्याकाळी येतो.
हां, ओके ओके.
पूर्ण दिवसभर रथ फिरतो.
म्हणजे खास मंदिर महालक्ष्मी मंदिर.
हा.
तर जाऊया, दर्शन घेऊया आणि मग बघूया कुठे कुठे फिरवतायत आज इकडचे. मंदिराच्या बाजूलाच इथे एक छान असं तलाव आहे, मस्त तलाव आहे, मासे वगैरे भरपूर आहेत. आणि मगाशी एक कासव आलेलं आहे इथे, तर कासव वगैरे आतमध्ये असतील बऱ्यापैकी. आता ॲक्च्युली सुशोभीकरणाचं थोडं काम चालू आहे. आपण परत कधीतरी जर आलो थोड्या दिवसांनी तर इकडे अजून काहीतरी आपल्याला वेगळं पाहायला मिळेल. चला मंडळी, छान असं दर्शन झालं आहे आणि मस्त हवा पण सुटले. तर हा परिसर एकदम मस्त आहे. तर मंदिरामध्ये दर्शन घेतल्यानंतर इकडे ह्या बाजूला तलाव पण आहे, तिकडे पण जाऊन आलेलो. तर आता पुढे जाऊया. हो, पोरांची पण सुट्टी झाली आहे जेवणाची, ते बाजूलाच शाळा आहे. कधी आला तिकडे केळशीच्या बाजूला तर नक्कीच श्री महालक्ष्मी मंदिरामध्ये येऊन दर्शन घ्या. खास आहे ॲक्च्युली, म्हणजे जी रथयात्रा असते ना हनुमान जयंती दिवशी, ती ॲक्च्युली खास आहे. काहीतरी अनुभव घ्यायला येऊया, तुम्हाला जमलं तर तुम्ही या. महालक्ष्मी मंदिराच्या बाजूनेच हा एक रोड गेला आहे, तो आतमध्ये दर्ग्याकडे जातो.
याकूब बाबांची ही दर्गा आहे. बाजूला इकडे समुद्र डायरेक्ट.
आपला केळशी.
तो केळशीचा बीच दिसतो तो ना इथून.
हा हाच आहे.
ओके. मस्त आहे वातावरण. इकडे नारळीच्या बागा. तिकडे वाडी असेल ना रे खाली?
ही वाडी आहे वरचा डोंगर.
हां,
हा वरचा डोंगर.
वरचा डुंग.
हा वरचा डोंगर, खालचा डोंगर, तिकडे कांदेवाडी आहे, गुजरवाडा आहे, हा साठेआळी आहे.
हां, खालच्या बाजूला.
हा सगळं 18 वाड्या, टोटल 18 वाड्या.
ओके. वाड्या किती आहेत साधारण आपल्या केळशीत? 18 वाड्या टोटल. ओके. सुरुवात केली तर तिकडून केलं तर पहिली वाडी नवानगर.
तर आपल्या नवानगर आपली पहिली वाडी लागते नवानगर.
हां,
मग पुढे आलो का मग परत मदळी आली लागते.
मधली आळी.
हा सोनार आळी लागते.
हां
मग मधला मुला मग बाजारपेठ आली, बाजारपेठ आली, परत मग परत ते आखवे आळी, साठे आळी, परांजपे आळी आली, परत बापूआळी आली, हा गुजरवाडा आला, खालचा डुंग, वरचा डुंग, इकडे चिंचवळ आली, परत भाट आली, भाट आली, कांदेवाडी आहे,
हां हां हां. अच्छा. हां हां हां. ओके. हां, इकडे शेवटचं मग बाजारपेठेच्या पुढची वाडी शेवटची भाट, ती शेवटची.
पुढची पुढची भाट आहे ती. हां हां, खालची भाट, वरची भाट, पुढून मग उट्टंबर चालू होतं.
तिथून पुढं मग उत्तम तो गावचा
आणि ह्या साईडला ही चिंचवळ इकडे इकडे, आणि इकडे हे वरचा डोंगर.
त्या बाजूला चिंचवड, वरचा ते नारळीच्या बाग दिसते ती.
हां हां, ते वरचा डोंगर.
अच्छा. आणि तिकडे बाजूला आपला तो केळशीचा बीच आहे. म्हणजे पर्यटक थोडे कमी येत असले तरी स्वच्छ आणि सुंदर परिसरामधला जो बीच आहे एक, कधी आलात ना तर या बीचला येऊ शकता.
सायलेंट बीच आहे आपला.
सायलेंट आणि एक स्वच्छ बीच आहे ॲक्च्युली, कारण पर्यटकांची सध्या इकडे तेवढी त्या बीचवर तरी गर्दी नसते. बाकी पर्यटक इकडे सर्व ठिकाणी येतात. छान आहे. खवळलेला आहे रे समुद्र,
हा आता ते पाण्या हे आहे ना पावसाच्या हिशोबाने ते.
वरती आहे.
हां, तरी ही माडाची झाडं दिसत आहेत ना, तर भरपूर प्रमाण कमी आहे.
हां हां. होय काय?
हे सायक्लॉन आले ना मध्ये, ते वादळ आहे ना नैसर्गिक वादळ, आपण ते त्या टायमाला त्याच्यामध्ये बरीच झाडं पडली एकदम तुट, नाही तर हे पूर्ण भरलेलं होतं.
हां हां हां. 23-24ला काहीतरी ते. हां हां. तुटून गेली सगळी, भरलेलं होतं एकदम गच्च.
हे आता एकदम पातळ दिसत आहे तुला झाडं, ते काहीच नाही म्हणजे 10%च राहिले, 10%च राहिले, 90% झाडच पडली सगळी.
अच्छा. ते भरपूर होती म्हणजे. काय बोलतो? हां,
तुला पूर्ण माडाची झाडं दिसायची.
होय ना.
हां,
तर असा हा केळशीचा परिसर आपण फिरतोय. तर केळशीमधले कोणी असतील तर नक्की कमेंट करून सांगा. तर जाऊया, दर्शन घेऊया आणि मग लगेच पुढच्या स्पॉटला निघूया. चला, दर्गामध्ये दर्शन झालं आहे. तर हा दर्गाचा इतिहास एवढाच की दाभोलस्वारीला जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज आलेले तेव्हा इथे त्यांची भेटगाठ झालेली आणि याकूब बाबांनी थोडंसं त्यांना मार्गदर्शन केलेलं आणि त्यानुसार सक्सेस झालेलं सगळी स्वारी.
तर चला आता निघायचं आहे आपल्याला पुढे. आता नेमकं कुठे जायचं आहे ते काय मला नाही माहिती, बहुतेक मार्केटला जाऊ. आता जेवायचं पण बघावं लागेल. दुपारचे लगभग आता किती वाजले आहेत? हां, 2:45 झाले. तर जेवायचं वगैरे बघू आणि आजूबाजूचा काय जो काय परिसर फिरता येईल तेवढा फिरूया. परत आपण या केळशीच्या मेन रोडला आलो आहे. हा रोड सरळ सरळ जातो ना मग Dapoli ला. तर इकडे ॲक्च्युली आता दुपारचं जेवायचं आहे. हितेशचा मित्र आहे कोणतरी, मनीष पाटील ना, केळशी Dapoli रोडला आहे ना, म्हणजे केळशीमध्येच इकडे मनीष पाटील ते समोरच आहे ना. इकडे हे मोनिका मेस लिहिले तेच का, भाट मेन रोड हे बघा. चला इकडे जरा दुपारचं जेवण करून घेऊया. केळशी फेरफटका मारता मारता आपण आता कुठे आहे? भाटीवर.
पाठीवर मनीष पाटील,
अच्छा, हा मनीष पाटील याचं हे घरगुती खानावळ आहे, मोनिका मेस.
मोनिका मेस म्हणून.
मार्केटमध्ये पण शक्यतो मनीष पाटील विचारलं तर सांगतात बरेच जण, होय ना.
कोणी सांगतो? हां,
तर या भावाची खानावळ आहे 2008 पासून, बरोबर? ओके. केळशीमध्ये येत आहे तर व्हेज नॉनव्हेज आपल्याला जे काय पाहिजे ते मिळून जाईल. ओके. तर इकडे डिश आलेली आहे. आज आपण व्हेजच मागवलं आहे कारण अजून फिरायचं आहे बरंच. काजूची भाजी आहे, पुरी आहे आणि बरंचसं ताट सजलेलं आहे. या मंडळी जेवायला या.
बटाट्याची भाजी
छान आहे जेवण ना?
पुरीसोबत छान लागतं.
हो. सो ॲक्च्युली सगळंच घरगुती आहे. लोणचं पण घरगुती आहे का? अच्छा.
हा
काय सुद्धा हे नाही, बाहेरचं काहीच नाही.
सगळं घरचं.
हो.
असो, जेवणाचा आस्वाद घेऊया, मग पुढे जाऊया. बाकी डिटेल्स आहे आपले डिस्क्रिप्शनमध्ये. चला मंडळी, जेवण झालेलं आहे. भाटीला किंवा केळशीला येत आहे ना तर मनीष पाटील कोणाला पण विचारलं तर हां, मोनिका मेस, तर नंबर दिला आहे, त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करू शकताय.
मोनिका मेस.
तर आता पोहायला जायचं होतं, तो प्लॅन जरासं स्किप करतो आहे. तर आता जाऊया परत घरी, त्याच्यानंतर बघूया कुठे कुठे जायचं. चला, thank you. गाडी निघाली Dapoli ला.
ती पण गेली, घोडपड गाडी पण गेली.
हां, ती बोरथळ पण गेली. सगळी दुकानं बंद आहेत म्हणजे बऱ्यापैकी आज. का दुपारनंतर बंदच होतात?
दुपारनंतर उघडणार.
अच्छा, दुपारनंतर बंद.
उघडतील हळूहळू.
अच्छा अच्छा
दुपारी निवांत, पुण्यासारखं वातावरण सगळं.
अच्छा, पुण्यासारखं दुपारी शांती, परत मग चालू होईल.
दुपारी झोपतात सगळे.
भाजीवाले आहेत चालू.
हे उभा राहिल्यावर तात्या विंचू, तात्या विंचू.
कुठे?
मुंबई जाऊ, लक्षाला शोधाय.
ह्याच्यावर उभं राहून?
हा.
फक्त ST साठी जागा ठेवले पहिल्यापासून.
हां,
पहिल्याच्या घराणा लागायची ST.
होय ना.
हा, इकडे घर होतं एक, इथे लागायची, तिथे लागायची.
अच्छा, हां हां, होय काय?
बघ, STच झालंय.
एक दोन ते एक दोन
STचीच कमाल आहे सगळे.
म्हणजे तेवढीच जागा आहे, एकदम कट्टोकट आहे.
हा, ST जाईल तेवढं जागा.
ते लक्झरी नाही येऊ शकत.
हां, ते नाही येऊ शकत. म्हणून आम्ही काल आलो ना त्या गाडीने, ती गाडी इकडे आणली नाही त्या लोकांनी.
गाडी दिवस
रस्ता फक्त ST पुरताच आहे बघ, दुसरी गाडी येणारच नाही.
हो, तेवढाच एकदम कट्टोकट. हा, बाईक पण साध्या पुढे जाऊ शकत नाही, नाही जाऊ शकत.
नाही आलोय. बाईक पण नाही जाणार तुझी, कायच नाही जाणार,
आपल्या ते STच्या पाठूनच जायचं आहे, MH 40.
चालत पण नाही जाऊ शकत.
हे बघ ना साईडला, हे काय पण लागू शकतं.
हां, म्हणून ते निवांत चालले आहेत एकदम.
हे बघ, बोर्ड बीड, बोर्ड बीड. अरे काय काय कंडक्टर यायला इकडे येतच नाही, ड्रायव्हर इकडे मुद्दाम.
होय ना,
हा, इकडे विषय असतो.
कारण लागलं बिगलं तरी पण मॅटर ना.
हा हा, लपडे लपडे होतात.
नाही, कुठं जाणार?
जागाच नाही. लय जुने गाडी आहे, उत्तम मंगळ गाडी आहे ना ती.
होय ना.
मुंबईवर येते ना, ते परत रिटर्न मंडणगड होते.
अच्छा अच्छा, हां, आणि मंडणगडवर परत ती चेंज करून जाणार गाडी. अच्छा, आणि उशीर झाला आहे गाडीला.
ठीक आहे, आता इथून लेफ्ट होणार. ही मेन वाडी आहे नवानगर.
ही वाडी.
इथली सगळी घरं तिकडे गेले जातात.
अच्छा, नवानगरची, ते इथे आणि राहतो ते.
हा, इथे राहतो ना, सगळ्या तिकडची वरती घर आहेत ना सगळी, ती इथे होती सगळी.
हां हां, अच्छा, ती कातल्यावर गेली.
हा, तिकडची लोक नंतर मग हळूहळू याची घरं वाढली सगळे इकडे आता हळूहळू आले.
हां, वर गेली.
मेन ही वाडी आहे.
ओके, काय दवाखाना वगैरे आहे वाटतं इथे?
जुना आहे आपला, लय जुना आहे.
होय ना,
1 वर्ष 84 तिथे जुना आहे.
आरोग्य केंद्र.
मी लहान असल्यापासून इकडे जायचो, तेव्हा डॉक्टर इकडे होते.
आहे. हां,
तुमचा दवाखाना आजारी पडला इथे.
इथेच इथेच्या इथे परत आलो आहे. तर इथे म्हशी आहेत, गाई आहेत, मस्त चरून निघाल्यात. वा.
फेमस होतं करायला आमच्या साईडला
आणि हा पूर्ण खालचा एरिया आहे तो हा इथेच एरिया आहे, नवानगर, नवीन नवानगर. खालचं ते नवानगर वाडी ते खाली आहे आणि हे नवीन नवानगर.
इकडे आपल्या
चला घरी जाऊया आता, पाऊस येणार आहे जोरात, त्याच्या अगोदर घरी पोचलेलं बरं आहे. आता काकड्या वगैरे इकडे सगळं दिसेल, काकड्या, चिपूड, हे भोपळी सगळं.
भोपली भोपली आहेत.
आता गणपती सगळं तयार होईल.
किती आहेत? चार आहे. तब्येत पाणी काय बोल?
होय का?
पाऊस.
हे ते मोठं आहे वरती. होय, बरीच ठेवली हो.
<laughs>
एक मांजर ना घरामध्ये 10 मांजर करते.
हो
हो मग बरोबर आहे. हे पण
अरे ह्या गावच्या मांजरे आहेत ना हवी, दर 2 महिन्याने ना 2-2 पिल्या घालतात, फिक्स आहे.
हां
झोपले
हम दो हमारे 8-9.
हा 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 मस्त वाटतं एकदम, क्यूट आहे.
झोपले झोपले.
हां.
क्यूट आहे एकदम.
पपई बघ किती लागले.
हो बरं बरं सगळं.
हे घसरत असेल ना इथे? हा
हो, ते आम्ही शेव हे मारतो जरा.
पाऊस बरा येत नाही काय, येऊन जाऊन नाही वाटतं.
ब्लिचिंग ब्लिचिंग नाही, सकाळपासून काय एवढा आला नाही.
मागे झाले तिथे
हा बाय the way त्याचा रूम डबल आहे.
काय केलंय का? हा
थोडा वेळ आराम करू आणि मग जरा निघू मार्केटला. इथं रूम हा हॉल आहे, आतमध्ये 2 रूम, वरती टेरेस. टेरेस नाही, वरती पण 2 रूम आहेत.
मंदिर झालं तो हे करणार आहे, होमस्टे चालू करणार आहे.
हां, तर इकडे सगळ्या बॅगा वगैरे असं असं पडल्यात.
तिथं काय झालं मला नवीन आला काय ते?
आराम करूया थोडा वेळ.
हे सोपात नवीन गेला ना, ते जुनं काढून टाकलं.
अच्छा
चला, मगाशी जेवण वगैरे घराकडे आलेलं, थोडा आराम करायला. झोप लागलेली 10-15 मिनटं मीच झोपलो होतो. काय रे,
तू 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 झोपतोय सकाळी पण.
काय आता इकडे गावात, आता दुसऱ्यांच्या गावात आल्यावर आपल्याला झोपाच काढायचे. जरा पाहुणचार होऊ दे निवांत. तर झोपलो जरा. हे काय गाणे बिणे लावली नव्हती काय, मंग्या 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 काहीतरी होतं.
मंग्याची बायको, मंग्याची बायको,
माझी आवडणारी मंग्याची.
को हॅलो मंगेश किंवा गेलेल कोण, ते गाणं आहे बाय the way.
मंग्या शिव्या घालायला निखिल.
आणि इकडे हा जरा व्ह्यू पाठचा, सोबत ही गावाकडची कोरी चहा, खास इथेच्या हातची.
मस्त झालं एकदम, कडक वाली आहे, कडक वाली आहे.
मस्त झाले ना चहा, कडकवाले एकदम.
कडक साधं काम जमत नाही ना.
कडकवाली चहा आहे. हां, एकदम कडकच जमतं डायरेक्ट. ते शेवग्याचं झाड आहे समोर, लागतात का डांब्याला?
लागतात लागतात.
आहे ना. निंगड पण मोठी मोठी झाले. हे केळी पण तुमचीच काय
हो मग मीच लावलेली ती, अर्धी तोडली आम्ही जेव्हा हे झालं तेव्हा, आता परत तोडू.
आहे ना? हे सीताफळ
इथे पपई लाव म्हणजे हाताने डायरेक्ट काढतोय.
डायरेक्ट काढता येईल. हां बघ, तिकडे पेरूचं झाड आहे कोणाचं तरी, काकूंचा त्या
आपलंच आहे पप्प्याचा,
काढलेलं मागे नाही
नाही.
पप्प्याचा, पप्प्याचा आपलंच आहे.
आता हा लागले छोटे छोटे आहेत ना, काढलेले
ते हाय कुठं मुंबईला आहे?
मुंबईत आहे,
असते. पप्याचं आहे ते. आणि ही वाडी कुठली समोरची?
मोल्ला आहे तो.
हा खालचा मोहल्ला आहे.
मोडला तो पूर्ण. आपण ड्रोन आला
ओके, हा बघ ड्रोन उडतोय वरती, तो बघतो बघ गेला.
ड्रोन आला.
यांचा गाव, यांनाच सांभाळायला लागणार आहे इकडे जातोय,
हो,
हा
यांनाच सांभाळायला लागणार आहे कावल्याना.
पाऊस नाही आला रे. हां हां,
अरे वातावरण फुल पावसाचं, पाऊस लागत नाही.
हा हाच क्लायमेट आहे सकाळपासनं.
सकाळपासून ना एक थेंब नाही पडलाय. म्हणजे हो, क्लायमेट चांगलं आहे बाय the way. पाऊस नको आता जास्त, पण कसं आहे, पाऊस थोडा थोडा मध्ये मध्ये असला ना की बरं होतं जरा. असो, या म्हणजे चहा प्यायला या. मस्त चहा.
हा
अनंत,
मोगऱ्यासारखा वास येतोय.
तो बा ते ते त्या फुलांचं ना.
अनंत तो चाफा आहे पांढरा,
त्याला वास नाही.
पण हा वेगळ्या जातीचा अनंत आहे.
त्याच्या बाजूला मोगरा आहे.
आता
हो,
आमच्या बारीक पानं असतात
असा शाप
विलायती चाफा आहे,
दोन
फुलला होता
होय ना.
विलायती चाफा,
वाटला.
दोन
विलायती
हे जाई तो.
हा चापा आहे.
अरे पण इंटरेस्टिंग चाप आहे रे, एकाच ह्याला केवढी फुलं. हां हां वास नाही हाय, थोडा थोडा आहे, पण हे झुपक्यान येणार आहे चाफा.
अरे हा वेगळा चापा आहे. या चाप्याला वास नाही. बघ, मला वाटतं कावला आहे वाटतं.
भारी, सगळी वेगळीच जात,
हा वेगळी जात आहे चाप्याची. होय काय?
वेगळे सगळी यांच्याकडे वेगळी जात. अनंताची वेगळी जात, याची वेगळी जात.
कढीपत्ता पण आहे.
ए, चावी नाही आणली गाडीची.
अरे हा पण चायपात पण आहे.
मोगरा पण आहे. हा बघ, हा इथे मोगरा, हा बघ
थांब थांब हा, 2 मिनिटं थांब.
मोगरा, मोगरा आहे.
वास बघा दोघांपैकी.
आणि मोगरा मोगराच आहे, मोगरा मोगराच आहे.
थोडा 19-20 फरक आहे रे.
हां नाही, अनंत अनंत असतो रे तो.
हो,
मगाशी मोगरा मोगरा आपण करत होतो, तो अनंत बरोबर, पण ते अनंताचे पण वेगळी जात आहे.
मोगरा पण प्रकार आहेत रे.
सगळी फुलं आहेत इकडं, वेगवेगळी आहेत, म्हणजे वेगळ्या जातीची फुलं आहेत. अनंत वेगळा आहे, मोगरा वेगळा आहे, चाफा वेगळा आहे, सगळं वेगवेगळं. कुठून आणलं तुम्ही हे? हां इथे कुठून आणलं ते सगळं नवीन आहे का?
हा नवीन नवीन असतं आपल्याकडं.
चहा वगैरे मगाशी पिऊन झाली आणि इथे वरच्या बाजूला एक दादा आहेत, त्यांच्या इथे जरा वायफायवरती आलेलो. ॲक्च्युली कोकणातली गावं खूप सुंदर आहेत, फक्त नेटवर्क टेक्नॉलॉजी थोडीशी कमी आहे, म्हणजे नेटवर्कचे थोडेसे वांदे जातात. इकडे पण BSNL आहे, पण BSNL पण बिनभरोशाचं असतं, म्हणजे कधी चालू असेल कधी नाही त्याची काही गॅरंटी नाही. तर थोडंसं कामं आवरलेली, ऑफिसची पण ती कामं होती आणि बाकी थोडीफार कॉल्स वगैरे ते सगळे अरेंज केलेले आहेत. आता परत जाऊ घराकडे, फ्रेश वगैरे मस्त होऊ आणि रात्री मग जेवणाची वगैरे अरेंजमेंट करायला लागणार, कारण जेवण आता आपल्यालाच बनवायचं सर्वांना मिळून, कारण इथे आला आहे, इथेचे आईवडील वगैरे मुंबईलाच आहेत. आणि गावाकडचा संध्याकाळचा फील, जवळच समुद्रकिनारा आहे, समुद्रकिनाऱ्यावर काय एवढं जाता आलं नाही, कारण पावसाच्या वातावरणात भरती होती आज दिवसभर, त्यामुळे काही गेलो नाही आपण. तर आता इथे आपण थांबलेलो थोडा वेळ, निघूया घरी आता. चला रात्र झाले, जेवायला या.
चिकन, आज चिकनचा बेत आहे.
जेवण खा सतीदाच्या हातचं.
हा, बऱ्याच दिवसानंतर आपण एकत्र आता करतोय.
हो बऱ्याच दिवसानंतर चिकन बारीक करून मी दिलंय, निखिल आणि इथे आणून दिला नाही.
हो, आम्ही बनवतोय आता.
आता बनवायचं जरा मस्त रात्रीच्या जेवणासाठी खास.
कांद्यातलं असणार आहे फक्त, कांदा आणि टोमॅटोच
हां कांदा वाटण नाही, पोरांच्या जेवणात वाटणाचा संबंध नाही.
असतो पण आता जरा उशीर झाला.
नाही, जरा कमी नाही एवढा काय, आम्ही कधी करतच नाही, रेअरली.
वेळ होईल ना म्हणून नाही केलं. पण हे पण ह्यात
नाही, आमचा असतो काय सतीश, आमचा वाटणाशिवाय आम्ही दोघे जण आई आलो ना, वाटणाशिवाय जेवण नाही.
हां अरे घरात बनवतात म्हणून, पार्ट्या बिर्ट्याला आम्ही कुठं वाटण करत बसणार जंगलात, मग
पण हो घरी नाही, जंगलात नाही,
जंगलात नाही बसणार, पण आम्ही ते घेऊन जायचो
कांद्यातच
आम्ही जंगलात पण
बाई.
घरातून.
मग बनवून
हां
वाटण वाटण घेऊन जायचं.
पद्धतशीर, आमचं पद्धतशीर काम.
तुमचं पद्धतशीर एकदम.
देखील काय तुझं काय हरवलंय काय?
कावटा पण आहे.
कवटा देऊ तिकडे,
निखिल कवटाची वाट बघतोय.
त्याला आमलेट बनवून द्यायचे तर आपल्याकडे कोकणात द्यायचे.
आहे ना, तर मीठ टाकायचं आहे म्हणजे कसं पटापट जरा मऊ होतो कांदा.
दिवसभर फेरफटका झाला आहे, रात्रीचं एक खास जेवण.
कांदा शिजायला टाइम लागेल जरा, पाणी सुटलं पाहिजे.
वेळ जाईल. टोमॅटो पण ॲड करून घेतला आहे.
कांद्यातलं चिकन आहे आपला मेन.
कांद्याची जेवढी ग्रेव्ही चांगली होईल ना तेवढ्या चिकनला चव चांगली लागते.
टोमॅटो जास्त घातला की मग ते थोडंसं आंबट थोडं पण.
हो हो, भात मस्त झाला. जेवणाची फुल तयारी झालेली आहे. काय जास्त आपल्याला काय नाही, भात आणि चिकन रस्सा जिंदाबाद.
हां,
आणि ह्याला अंडा हाफ फ्राय हवाय वाटतं निखिलला, तेवढंच.
हे उतरून घेतो. हळद हळद,
हळद बघ काय आहे?
हळद टाकून घेऊया.
ते बघ हळद आहे.
हळद भेटली.
घरगुती मसाला,
हां, मिरची पावडर,
हा बघ, हा बघ, हा काय आहे? हा बघ.
हा गरम मसाला.
गरम मसाला.
हां,
झणझणीत नको ना, नाही तर मिरची टाकायला, मिरची नको, मग स्पायसी होते एकदम.
नको मिरची, लय झणझणीत होईल ते. हां
मसाला पण आहे तिखट आणि ते पण होईल.
हो.
थोडं पाणी ॲड करूया. एकदम सुक्का बनवायचं आपल्याला ना.
हां, ते नको जास्त ग्रेव्ही ग्रेव्ही नको, भातासोबत लागेल तेवढंच बस झालं. त्यानंतर रस्सा झाला की मग ते मजा नाही. कलरफुल आहे एकदम मसाला.
कलरफुल आहे. थोडं पाणी टाकल्यावर नंतर बघू आपण लागलं तर. तर राहू द्या ते. चिकन ॲड केल्यावर समजेल नेमका.
हो, चिकन ॲड करून घेऊया.
नको.
चिकन मोठे मोठे पीस ठेवलेत.
एकदम मोठे मोठे आहेत, 2-3 पीस घेतले की खुश.
हा,
तुरकटची.
लेग पीस पण ठेवले आहेत.
अरे ते मिळाले
ते आम्हाला ते सांडची सांडकम भेटली नाही कापायला, लाकूड नाही भेटलं.
हां, ते कापायला भेटलं नाही लाकूड.
आता चांगल्या माणसाला.
म्हटलं ठीक आहे, जे काय पीस बारीक करताय ते केलेले आहेत.
स्वच्छ धुवून घेतले तर नाही तर बोलाल परत धुतलं नाही, हे नाही, ते नाही.
हां, छान धुतले आहेत मस्त एकदम. हो, सगळ्या गोष्टी दाखवता येत नाही ना, किंवा चिकन धुतलं आता काय दाखवायची गरज आहे, चिकन धुणारच ना चिकन.
हा, ही रेसिपी नाही आपली.
असो, पटापट झटपट बनवलेलं जेवण आहे म्हटलं जरासं दाखवावं, पण आता रात्री काय जेवतोय.
तर पाणी सुटेल पण चांगला.
आता हे मस्त होईल, थोडं एक 5-10 मिनिटात तयार होईल.
थोडा मसाला ॲड करू अंदाजाने.
हां,
मीठ घातलं की पाणी सुटणार.
झालं. हो, चला मंडळी, जेवण मस्त तयार होत आहे. आता पोरांचं जेवण म्हणजे एकदम घाई गडबडीत केलेलं जेवण असतं. आज काय जास्त मटेरियल नव्हतं, कारण हित्याच्या घरी सर्वजण मुंबईला असतात, गावाला आम्ही आलो आहे, तर रात्रीचं म्हटलेलं चिकन बनवावं. तर आता चिकन बनतंय, थोड्या वेळ जेवू. आज ॲक्च्युली जास्त काही कुठे फिरता आलं नाही, म्हणजे टायमिंग मॅच नाही झाले, तर आपण थोडंसं केळशीमध्ये फेरफटका केला, त्याच्यानंतर मग घरी आता जेवणाचाच बेत आहे. तर ओव्हरऑल हा दिवसभराचा एक व्हिडिओ होता. तर चला म्हणजे आता थोड्या वेळ जेवू आपण आणि त्याच्यानंतर मग काय निवांत. उद्या आपल्याला परत जायचं आहे सतीजाच्या गावी, तर तिकडे पण आपल्याला थोडं फिरायचं आहे. तर असं थोडंसं केळशी आणि आजूबाजूचा परिसर असा ही ट्रिप आहे. आणि त्याच्यानंतर परत गावी पण जायचं आहे. तर अशी सर्व एकत्रित अशी ट्रिप आहे. गावी जाणार होतो तर सतीश दादा बोलला की मी त्याच वेळेला इकडे येतो आहे, निखिलचं पण कॉन्टॅक्ट झालं, तर मग सर्वजण एकत्र आहोत तर म्हटलेलं चला जाऊया. तर निखिल तर उद्या जाणार आहे तो, मी उद्या थांबणार, परवा दिवशी मग निघणार आहे आपल्या गावी. त्याच्यानंतर घराचं आपलं काम आहे, प्लास्टरचं काम आता चालू झालं आहे, कारण ते विंडोच्या मार्बल वगैरे सगळं दरवाजाचे मार्बल वगैरे लावून झालं आहे, आता प्लास्टरचं काम चालू आहे. तर तिकडे थोडे दिवस थांबणार आणि मग मुंबईला येणार आहे. तर चला मंडळी, आतापुरतं थांबूया, भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.